मनोजवम मारुतुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरयुद्धमुख्यम श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये शरणं प्रपद्ये. महाबली हनुमानरायाच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये प्राचार्य रारण बोराडे साहित्य नगरी दक्षिणमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी अतिशय थाटात सुरू असलेलं हे सोळावे शिवार साहित्य संमेलन. आज अकरा मे दोन हजार पंचवीस रोज रविवार. मित्र हो, आज वैशाख चतुर्दशी, उद्या वैशाख पौर्णिमा आहे तथा बौद्ध पौर्णिमा. सकल राजवैभवाचा परित्याग करून सृष्टीतील परमशांतीचा शोध घेऊन समस्त मानवजातीला त्याचा आनंद प्रदान करणाऱ्या महात्मा सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या स्वयंबुद्ध विचारांना त्रिवार वंदन करतो. या धर्तीवर मानवाच्या उत्थानासाठी रयतेचे राजे शिवछत्रपती, क्रांतिसूर्य महात्मा फुले, क्रांतिज्योती माई सावित्री, गुणीजनांचे आश्रयदाते राजर्षी छत्रपती शाहू महाराज, मानवतेचे पूजक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह स्वतःचे आयुष्य मानव कल्याणासाठी वेचणाऱ्या समस्त धर्मातील संत महापुरुषांच्या चरणी नतमस्तक. मराठी साहित्याचा बादशाह कुसुमाग्रजांच्या साहित्यकृतीला वंदन करतो. गेल्या वर्षभरामध्ये म्हणजेच पंधराव्या शिवार साहित्य संमेलनापासून तर आजपर्यंत या भारत मातेच्या रक्षणासाठी ज्याही वीर जवानांनी प्राणाची आहुती दिली आणि या भारत मातेच्या सुपुत्रांना म्हणजे तुम्हा आम्हाला शेतात राबून भरणपोषण करणाऱ्या सर्व शेतकरी बांधव जे आजपर्यंत मृत्युमुखी पडले अशा सर्वांच्या प्रती सांत्वना व्यक्त करतो. याच वर्षभरात म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पुरुषोत्तमपुरीचं मॅडम ताईंनी सांगितलं, भारतातील एक मंदिर आहे, ही बीड जिल्ह्याची ओळख आहे. केशवराजाचं मंदिर, जैन मंदिर, आणि अनेक मस्जिद, अनेक दर्गा, अनेक बौद्ध विहार या बीड जिल्ह्यामध्ये आहेत. एक इतिहासकालीन काही वास्तू आहेत. प्रसिद्ध निसर्गरम्य ठिकाण सौताडा धबधबा आमच्या बीड जिल्ह्यात आहे, जिथं पर्यटक येतात. ही ओळख आम्हाला बाहेर गेली पाहिजे. आणखी एक विशेष मानाचा तुरा या बीड जिल्ह्याच्या शिरपेचामध्ये खोवला गेला, तो म्हणजे याच वर्षी महाराष्ट्रातील भिलार, वेरूळ, नवेगाव बांध, पोंभुर्ले, अंकलखोप या पाच गावाच्या नंतर सहावं गाव पुस्तकांचं गाव म्हणून जे ज्याची ओळख निर्माण झाली तेच आपल्या बीड जिल्ह्याचं वैभव असलेलं आंबेजोगाई गाव आहे. यासाठी आम्हाला सार्थ अभिमान वाटला पाहिजे आणि जाहीर करणाऱ्या माननीय मंत्री महोदय उदयजी सामंत यांचे धन्यवाद व्यक्त करावे लागतील. एवढंच नाही, या बीड जिल्ह्याची ओळख सांगत असताना जीवाची बाजी लावून वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मैदान गाजवणारे शिवाजी केकान, संजय बांगर, अविनाश साबळे, सचिन धस, प्रियंका इंगळे, साक्षी शिंदे आणि आपल्या माजलगावचा पठ्ठा सुमित भारसकर अशा जिगरबाज खेळाडूंचे अभिनंदन करावे तेवढे कमीच आहे. हेही बीड जिल्ह्याचे मौल्यवान रत्न आहेत. बीडच्या काही सिद्धहस्त सारस्वतांनी आपल्या साहित्याद्वारे सबंध महाराष्ट्रात बीडचे नाव सर्वदूर नेले. त्यामध्ये पहिलं नाव येतं स्वर्गीय स्व सुहासिनी येर्लेकर, स्वर्गीय शैला लोहिया, स्वर्गीय श्याम पाठक सर, स्वर्गीय शाहीर नारायणराव मिरगे यांचाच वारसा पुढे घेऊन चालणारे वर्तमानातले डॉक्टर वासुदेव मुळाटे, सय्यद अलाउद्दीन, प्राचार्य डॉक्टर कमलाकर कांबळे, आबासाहेब वाघमारे, प्रभाकर साळेगावकर, सुशील धसकटे, डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, भारत बडे, दगडू लोमटे, मुकुंदराज पंखे, प्रकाश भुते, विजय पोहनेरकर, सत्यप्रेम लगड. अतिशय वात्रट म्हणावं लागेल का, कारण मित्र आहेत म्हणून बोलावं लागतं, कारण इथं ते उभा टाकले की आपण खळखळून हसतात, असे आमचे सत्यप्रेम लगड ही रत्न आहे ते साहित्य क्षेत्रातले कितीतरी नावं घेण्यासारखे आहेत. म्हणून म्हणून समाज माध्यमांना माझी विनंती आहे, नेहमी जिल्ह्याच्या सकारात्मक अंगाला पुन्हा पुन्हा प्रकाशात आणावं, कारण निसर्गाचा नियम आहे, जी बाब डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा येते त्या बाबीचा अंगीकार केला जातो, मानवी मन आहे ते तसं. आणि म्हणून साने गुरुजींनी हे यासाठी सांगितलंय, जे चांगले जगी या त्याचा करा स्वीकार. ही आहे बीड जिल्ह्याची ओळख. आणि त्यातल्या त्यात माजलगाव शिवाराची जी ओळख सांगायची असेल, लाईट गेलेली आहे,
ए भैया गिर.
माझ्या लक्षात येते, पण तरीही आता अध्यक्ष मी सोडल्याशिवाय पर्याय नाही.
माजलगाव शिवाराची काही आगळी वेगळी संपन्नता सिंदफणा, कुंडलिका, गोदावरी नद्यांच्या सुपीक खोऱ्यात म्हणा अथवा संगमावर ब-, वसलेले हे माजलगाव शहर आणि शिवार. शहराच्या तीनही दिशेला प्रभावी जलस्रोत असल्यामुळे इथे पाण्याची वानवा कधीच जाणवलं नाही. म्हणून तर माजलगावचं जुनं नाव महाजलगाव असंही लोक सांगतात. महाजलगावचा अपभ्रंश होऊन माजलगाव झालं. ग्रामदैवत सिद्धेश्वराच्या नावावरून सिद्धेश्वर नगरही असं ऐकण्यात येतं. अशाच संपन्न शिवारात जन्मलेल्या सुंदर मनाच्या, सुंदर विचाराच्या आणि सुंदर नावाच्या भगीरथाने एक सुंदर स्वप्न पाहिलं आणि सिंदफणा कुंडलिका नदीला अडवून माजलगाव धरणाची निर्मिती केली आणि पाहिलेले स्वप्न सत्यात उतरवले. इथल्या शेतकऱ्यांच्या मुखात सोन्याचा घास भरवला, इथल्या पशुपक्ष्यांचे आशीर्वाद पाठीशी घेतले. म्हणून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबांच्या दूरदृष्टीला सलाम करावं तेवढं कमी आहे. मित्र, माजलगावची सांस्कृतिक साहित्यिक परंपरा तर अत्यंत गज गगनचुंबी आहे. येथे स्वर्गीय श्याम पाठक सरांचे नाव सुवर्णाक्षराने लिहिले जावे एवढा मोठा त्यांचा लौकिक आहे. स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय शाहीर नामा मिरगे त्या झोतामध्ये वाटचाल करत आहेत. ही आहे माजलगावची ओळख. संदीप पाठक, विश्वजित पोटभरे, शाहीर युवराज ढगे ही माजलगावची ओळख आहे. कलाक्षेत्रामध्ये ज्याची छाप आहे ही माजलगावची ओळख आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून माननीय मंगेश पाडगावकर, माननीय बाबासाहेब पुरंदरे, माननीय कुलगुरू शिवाजीराव भोसले, माननीय गंगाधर पानतावणे, राम शेवाळकर, माननीय रारम बोराडे, माननीय नरेंद्र चपळगावकर, माननीय सुरेश द्वादशीवार, माननीय विठ्ठल वाघ, मारुती चित्तमपल्ली या आणि अशा कितीतरी दिग्गज साहित्यिकांचा पदस्पर्श माजलगावच्या या साहित्यभूमीला झालेला आहे. त्याचे आशीर्वाद या ठिकाणी लाभलेले आहेत. म्हणून हे साहित्याचा मळा, हा हे साहित्याचं शिवार फळतं फुलतं आहे. आणि विशेष बाब, माजलगावमध्ये अठरा पगड जातीची जी समभावतेची शिकवण माजलगावपासून शिकली पाहिजे. आणि म्हणून कुसुमाग्रजांच्या कवितेच्या चार ओळी, नदीबाई माय माझी डोंगरात घर, लेकराच्या मायेपोटी येथे भूमीवर, आम्हा लेकरांच्या मायेपोटी डोंगर दर्या पार करत अनेक अडथळ्यांचा सामना करत इथपर्यंत आनंदानं वाहत आलेली, वाहत असताना आम्हाला संदेश देते की अनेक अडथळ्यांना पार केल्याशिवाय जीवन सफ सफलतारूपी समुद्राला भेटता येत नाही, हा संदेश घेऊन येणारी सिंदफणा नदी. आणि त्या सिंदफणा नदीच्या काठावर भगवान रामाच्या एकनिष्ठ भक्त हनुमंतरायाच्या प्रांगणामध्ये थाटलेले नेटकं सुंदर असं सोळावे शिवार साहित्य संमेलन. खरं पाहिलं तर मी कोणी असा मोठा विद्वान नाही. आता झाली सुरुवात भाषणाला.
आणखी तिकडे बराच वेळ.
आता म्हणा मीही बोलणार आहे.
तसं पाहिलं तर मी कोणी मोठा विद्वान नाहीये, या पदाला साजेसाही नाही, परंतु मला जे मोठं केलं, हे अंगात जे जॅकेट घातलं, तुम्हाला लक्षात असेल मी विद्वान नाही, कारण एवढ्या गरमीच्या वेळेला जॅकेट घालणार म्हणजे विद्वान असतो का? नाही नाही. कारण ही सगळी मंडळी जिल्ह्याचा मोठेपणा आहे. माझ्या गावची थोडीशी ओळख सांगतो, कारण इथं निवड होण्यासाठी माझं गाव कसं कारणीभूत आहे. बालाघाटाच्या डोंगर कुशीत वसलेलं माझं एकलारा गाव. नाट्यलेखनाची खूप मोठी परंपरा आहे, नाट नाट्य कलाकारांची खूप मोठी परंपरा आहे. दरवर्षी यात्रेला असे भारदस्त नाटकं होतात. चित्रपटातल्या कलाकारांना लाजवतील असे कलाकार माझ्या गावामध्ये आहेत.
कोण कोण निघाले?
आणि म्हणून अशा एकलारा गावामध्ये मी जे प्रत्यक्ष नाटकं पाहिली, ज्या नाटकामध्ये